नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये दर्शकांचं स्वागत आहे. आज आपल्या समेत आहेत खानापूर तालुक्यातील एक दिग्गज नेते, महाराष्ट्र एकीकरण समितीचे माजी कार्याध्यक्ष, माजी आमदार LB. गुरुजी यांचे चिरंजीव यशवंत बिर्जे, खानापूर तालुका ग्रामपंचायत युनियनचे तालुका अध्यक्ष विनायक मुदगेकर, शिंदोळी ग्रामपंचायतचे माजी अध्यक्ष राजू पाटील, त्याचप्रमाणे मंतुर्गा येथील सामाजिक कार्यकर्ते ईश्वर बोबाटे, असं काही मंडळी आपल्यासमोर या ठिकाणी आहेत. त्यांनी पत्रकार परिषद या ठिकाणी घेतलेली आहे आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी आपली भूमिका आणि आगामी लोकसभेच्या निवडणुकीतील राजकारणाची रणनीती या संदर्भात माहिती देणार आहे.
सर्वप्रथम पत्रकार परिषदेच्या सुरुवातीलाच भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आपल्या खानापूर तालुक्यातील समस्त जनतेला आम्ही शुभेच्छा देतो. आणि पत्रकार परिषद घ्यायचा उद्देश की आगामी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात निवडणुकीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा खानापूर तालुक्याला लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे आणि ती उमेदवारी मिळालेली असताना संपूर्ण तालुक्यातील जनतेनं आपल्या तालुक्यासाठी आपला उमेदवार निवडून देणं आणि तो दिल्लीच्या संसदेत पाठवणं हे ध्येय या तालुक्यातील तमाम जनतेनं डोळ्यासमोर ठेवणं गरजेचं आहे. यासाठीच मी महाराष्ट्र एकीकरण समितीचा माजी कार्याध्यक्ष यशवंत बिर्जे आज तुम्हा पत्रकार बंधूंच्या समोर मनोगत व्यक्त करताना एवढंच सांगेन की निवडणुकीला कार्याला सुरुवात झालेली आहे. अशा वेळी आपल्या तालुक्यासाठी जाहीर झालेल्या काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांच्या प्रचारासाठी आपण तालुक्यातील जनतेच्या वतीनं जनतेकडे पोचणं गरजेचं आहे. आणि वेळ कमी असल्यामुळं इतर काही कार्यक्रम हाती न घेता या क्षणापासूनच काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आम्ही आणि आमचे इतर अनेक सहकारी कार्यरत होणार आहोत. आणि त्या दरम्यानच लवकरच ज्यावेळेला तालुक्यामध्ये इतर कर्नाटक राज्य काँग्रेसचे नेते मंडळी, मंत्री महोदय, स्वतः उमेदवार उपस्थित एखादं व्यासपीठ होईल त्या दिवशी मात्र हजारोंच्या संख्येनं त्या व्यासपीठाच्या निमित्तानं आम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहोत.
आपण समितीचे एक माजी कार्याध्यक्ष असताना प्रदेश काँग्रेस पक्षामध्ये आपण प्रवेश का करू इच्छिता?
ही भूमिका जाहीर करताना आजपर्यंत तालुक्यातील तमाम जनतेसाठी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या माध्यमातून आम्ही कार्य केलेलं आहे. पण गेल्या विधानसभेच्या निवडणुकीचा जर निकाल बघितला तर तालुक्यातल्या तमाम मराठी जनतेलासुद्धा या संघटनेमध्ये जे कार्यरत आहेत त्यांच्याकडं नाराजी व्यक्त करण्याचाच तो कदाचित जनतेचा निर्णय म्हणावा लागेल. आणि हे सगळं बघितलं तर राष्ट्रीय पक्षाच्या माध्यमातून या तालुक्यातल्या जनतेसाठी काहीतरी कार्य करावं, त्यांच्या समस्या सोडवाव्यात, यासाठीच राष्ट्रीय पक्ष असणाऱ्या काँग्रेस पक्षाकडे आम्ही जातो. आणि महाराष्ट्राचे दिग्गज नेते शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असू देत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माननीय शरद पवार साहेब असू देत, हे दोघंसुद्धा हुकुमशाही विरोधात लोकशाही आणि लोकशाहीचं जतन करण्यासाठी त्यांनी इंडिया आघाडी प्रस्थापित केलेली आहे. आणि त्या इंडिया आघाडीचे प्रमुख म्हणून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राहुल गांधीसुद्धा त्या इंडिया आघाडीमध्ये आहेत. आणि असं असताना लोकशाही वाचवण्यासाठी आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी जी घटना लिहिली ती घटनेची पायमल्ली करणं हा जेव्हा भारतीय जनता पक्षाचा हा उद्देश आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलेला आहे, तेव्हा यासाठी आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्षाच्या विरोधात राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये कार्यरत होण्याचा विचार सुरू करून या क्षणापासून आम्ही तो कार्यक्रम हाती घेतलेला आहे. तर ज्या वेळेला तालुक्याचं नेतृत्व करत असताना डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांनी विधानसभेमध्ये सुद्धा त्यांची अनेक भाषणं मी बघितलेली आहेत जवळ, तेव्हा त्या विधानसभेमध्ये सुद्धा मराठी भाषिकांना मराठी भाषिकांच्या मध्ये मराठी भाषेमध्ये पत्रकं दिली तर काही हरकत नाही, जसं कन्नड भाषिकांना कन्नड भाषेमध्ये पत्रकं दिली जावीत तसंच ती कागदपत्रं मराठी भाषिकांना देण्यासुद्धा काही हरकत नाही, असं त्या विधानसभेमध्ये तालुक्याच्या वतीनं विचार मांडणं, तेही राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आमदार असताना मांडणं, हा जो त्यांचा धाडसी निर्णय तिकडं होता तो तसं बघितलं तर मराठी भाषिकांना एक आधार देणाराच विचार होता. आणि हे जर बघितलं तर प्रत्यक्ष संसदेत सुद्धा मराठी भाषिकांच्या दृष्टीतनं सुद्धा विचार त्या निश्चितपणे मांडतील या विश्वासानं डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांना आम्ही पाठिंबा व्यक्त करत आहोत. तत्कालीन वेळेमध्ये काँग्रेसचे उमेदवार असणारे BP Kadam साहेब यांनासुद्धा त्यावेळेला महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं उघड पाठिंबा दिला गेला.
ते जर बघितला तर आजसुद्धा खानापूर तालुक्यामधल्या सर्व जाती धर्माच्या सर्व जनतेनं तालुक्याच्या उमेदवाराला दिल्लीच्या संसदेत पाठवणं तर आणि तरच खानापूरचं नाव हे दिल्लीपर्यंत पोचणार आहे. त्यामुळं या सर्व प्रयत्नामध्ये आम्ही असोत किंवा आमचे सर्व सहकारी एक दिलानं एकजुटीनं काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांना प्रचंड मताधिक्यानं संसदेत पाठवण्याचं कार्य हाती घेतलेलं आहे. खानापूर तालुका हा सर्व जाती धर्माच्या लोकांनी सुखासमाधानानं नांदत असणारा तालुका आहे. निसर्गानं नटलेल्या या तालुक्याला खरं म्हणजे गरिबांचं महाबळेश्वर म्हटलं जातं आणि अशा खानापूर तालुक्यामध्ये कुणीही कुठल्याही पक्षानं जाती द्वेष जाती विष पसरू नये आणि जे कोण लोक जाती द्वेष आणि जाती विष पसरत आहेत त्याला जर थोपवायचं असेल तर सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन जो पक्ष आपली राजकीय वाटचाल करतो तो पक्ष म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस पक्ष. म्हणून या विचारानं आम्ही राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची धारणा स्वीकारलेली आहे. वाटतं की आत्तापर्यंत नेहमी लोकसभेला महाराष्ट्र एकीकरण समितीच्या मध्ये असणाऱ्या तमाम लोकांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला साथ दिली. हा पूर्व इतिहास लक्षात ठेवून आज पहिल्यांदा खानापूर तालुक्याला जेव्हा काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळालेली आहे तेव्हा तर आमचं आद्य कर्तव्य आहे की आपल्या तालुक्याचा उमेदवार हा संसदेत पाठवायचा. आणि येणाऱ्या लवकरच एखाद्या राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्यांच्या उपस्थितीत आमच्या हजारो कार्यकर्त्यासह सहकार्यासह आम्ही काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेशाचा तो दिवस ठरवत आहोत.
मी ईश्वर बोबाटे मंतुर्गा, माजी SDMC अध्यक्ष आहे. मी इथं प्रामुख्याने एवढं सांगू शकतो की आमच्या खानापूरसारख्या दुर्गम तालुक्याला पहिल्यांदाच खासदारकीची उमेदवारी मिळालेली आहे आणि तेही एका बलाढ्य अशा राज्यात सत्ता असलेल्या काँग्रेस पक्षाची उमेदवारी इथं मिळालेली आहे. तर या उमेदवारी मिळाल्याचं चीज आमच्या खानापूर तालुक्याच्या संपूर्ण जनतेनं तिचं चीज करून घ्यावं एवढंच मी सांगतो इथं.
मी राजेश पाटील, शिंदोळी ग्रामपंचायतचा अध्यक्ष, माजी अध्यक्ष. मी सांगू इच्छितो की आपल्या तालुक्यात, आपल्या खानापूरच्या तालुक्यातून पहिल्यांदा खासदारकीला मिळालेलं तिकीट आहे ते मॅडमच्या स्वरूपानं आम्हाला खासदारकी मिळणार आहे. त्याबद्दल आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना भरघोस मताने विजयी करूया.
मी तुकाराम मालवलकर, मुडेवाडी. माझी मिसेस हलकर्ण ग्रामपंचायतीचे अध्यक्ष आहे. खानापूर तालुक्याला मिळालेलं हे खासदारकी पहिल्यांदा मिळालेली खासदारकी आहे. या संधीचं सोनं करून घेणं हे आमच्या खानापूर तालुक्यातील प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही करून घेऊया.
तालुक्याला लोकसभेचं जे तिकीट मिळालेलं आहे ते खानापूरच्या तमाम नागरिकांचं एक भविष्य आहे आणि ते भविष्य आपण सर्वांनी एकजुटी होऊन अंजलीताई निंबाळकर यांना, माजी आमदार, त्यांना आम्ही सर्वांनी निवडून देऊन त्यांचे जे आमच्या खानापूर तालुक्याचा विकास करून घ्यायचा असेल तर त्यांना आम्ही लोकसभेच्या तिकीटमध्ये व लोकसभेचे खासदार म्हणून निवडून द्यायला पाहिजे आणि त्यांनी या खानापूर तालुक्याचं वैभव खरोखरच त्यांनी चांगलं करतील एवढी आशा ठेवून मी या खानापूर तालुक्याच्या लोकांनी, सगळ्या तमाम नागरिकांनी, एवढं सगळ्यांनी आम्हीच अंजलीताई निंबाळकर असं समजून त्यांना खासदारकीचं तिकिटावर आम्ही विजयी करून द्यावं अशी मी तुम्हा सर्वांना व तमाम जनतेला विनंती करत आहे.
इतिवृत्त घटनांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.